नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन जमिनीचे अपडेट्स चार ते पाच दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका खेड, गाव आंबडस या ठिकाणी डांबरी रस्त्यालगत असणारी शेतजमीन पाहणार आहोत. ही शेतजमीन मुंबई गोवा हायवेपासून अवघ्या साडेआठ किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटपासून शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ, रेल्वे स्टेशन, महामार्ग या सर्व गोष्टी फक्त दोन ते दहा किलोमीटर अंतरावर आहेत. सदरची जमीन आंबडस भेलसई मुख्य रस्त्यालगत आहे. जमिनीची सरकारी मोजणी करून बॉर्डरला सिमेंट पोल उभे करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही जमीन पूर्णपणे लाल मातीची वरकस स्वरूपात आहे. जमिनीचे क्षेत्र फक्त सतरा गुंठे असल्याने लक्ष देणे सोयीचे आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन निसर्गाच्या सानिध्यात तर आहेच, तसेच चिपळूण शहरापासून जवळ असून पूरमुक्त सुरक्षित ठिकाणी farmhouse तयार करण्यासाठी उत्तम आहे. शेतजमिनीपासून जवळचे रेल्वे स्टेशन चिपळूण फक्त दहा किलोमीटर अंतरावर आहे. जवळची बाजारपेठ आंबडस फक्त आठशे मीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहजपणे उपलब्ध होतील. पाण्याची सोय बघायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच बोरवेल किंवा विहीर खणून अतिरिक्त पाण्याची व्यवस्था करता येईल. लाईटची व्यवस्था पाहायची झाल्यास लाईटचा पोल जमिनीलगत आहे, तिथून लाईट कनेक्शन घेता येईल. सदरची शेतजमीन पूर्णपणे लाल मातीची वरकस अशा स्वरूपात असून आंबा, काजू, चिकू, काळी मिरी, औषधी वनस्पती तसेच छोटंसं farmhouse तयार करण्यासाठी योग्य आहे. सदरची शेतजमीन वाडी वस्तीपासून हाकेच्या अंतरावर असल्यामुळे शेतीच्या कामासाठी शेतमजूर सहजपणे उपलब्ध होतील. सतरा गुंठे जागेत आपल्या स्वप्नातील छोटंसं farmhouse तयार करण्यासाठी उत्तम शेतजमीन आहे. सदरच्या जमिनीचे कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच फॅमिलीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या जमिनीचे एकूण क्षेत्र सतरा गुंठे एवढे आहे आणि किंमत एक लाख पंचवीस हजार रुपये प्रति गुंठा एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, चिपळूण शहरापासून जवळ, वाडीवस्तीपासून हाकेच्या अंतरावर मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम शेतजमीन एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एन ए प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.